नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या MIDC महापे कार्यालय या कार्यालयाच्या समोर आहोत आणि ती कार्यालयाच्या समोर अगदी गेट समोरच हे शेतकरी कुटुंब आहे, हे MIDCच्या विरोधात उपोषणाला बसलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की प्रकल्पग्रस्तांसाठीचा जो प्लॉट असतो तो वाटप करत असताना त्यासाठी जे ना हरकत प्रमाणपत्र द्यावं लागतं वारसांचं, त्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे आणि त्याच्यामुळेच आज आम्हाला या ठिकाणी नाईलाजाने त्या विरोधात उपोषणाला बसावे लागलेले आहे. या शेतकऱ्यांसोबत आज स्वतः OBC नेते, शेतकरी नेते राजाराम पाटील साहेब देखील या उपोषणाला ते बसलेले आहेत. प्रकार जर तुम्हाला माहीत असेल, परत एकदा मी तुम्हाला याविषयी अवगत करू इच्छितो. पाटील साहेबांकडे मी अगोदर जाईल. पाटील साहेब, आपण सुरुवातीलाच अगोदर बोललो होतो की एकीकडे म्हणजे ज्यांची जमीन गेली काही लोकांची, म्हणजे विशेषतः कोयना पुनर्वसन प्रकल्पग्रस्त जे आहेत कोयना, त्या कोयना धरणासाठी त्यांची जमीन गेल्यानंतर त्यांना जमिनीच्या बदल्यात जमीन मिळाली. या ठिकाणी तुम्ही सांगितलं की अगदी हजारो एकर जमीन गेली, पण कोणाला म्हणजे 5 एकर जमीन गेली त्याला एकच प्लॉट, 35 एकर गेली त्याला एकच प्लॉट आणि अगदी 1 एकर गेली त्याला एकच प्लॉट 100 मीटरचा. आणि इथे तो प्लॉट तर मिळाला नाहीच, परंतु त्याच्यामध्ये देखील फसवणूक झालेला आहे. आणि आज आपण स्वतः या सगळ्या बाबतीत शेतकऱ्यांच्या सोबत उपोषणाला बसलेला आहे. काय प्रकार मला सांगा अगोदर.
पहिली गोष्ट, ही जी फॅमिली बसलेली आहे यांची 7.5 एकर जागा आहे आणि त्या 7.5 एकर जागेचं आजचं जे व्हॅल्यू आहे, म्हणजे सिडकोचा सानपाड्याचा सेलिंग रेट आहे 5 कोटी रुपये गुंठा. साधारणपणे 1400 ते 1450 कोटीचा भूखंड आहे. याबद्दल 100 चौरस मीटरचा भूखंड त्यांना दिला आहे आणि तो भूखंड सुद्धा इथल्या दलालांनी फसवून घेतलेला आहे आणि त्याचा न्याय MIDCच्या कायद्याने करावा. तसं पत्रच त्यांचं इथे आहे की त्यांनी असं पत्रात म्हटलेलं आहे बघा, म्हणजे हे जे आहेत आत्माराम तुकाराम पाटील, हे मराठा कोणतरी असणार, मराठा, हे सगळे MIDCत मराठा अधिकारी बसतात. आज सुद्धा इथला मंत्री आहे कोण, तो सामंत, तो रत्नागिरीचा बसवला.
उदय सामंत.
इथे गणेश नाईक आमचे आहेत, रामशेठ ठाकूर आहेत, प्रशांत ठाकूर आहेत, मंदाताई म्हात्रे आहेत. यांना कोणी हे मंत्रीपद देत नाही. जमीन आमची, MIDC आमची, पण हे जातीवादी लोक आहेत. आणि ह्या आत्माराम पाटील, तुकाराम आत्माराम पाटील यांनी सांगितलंय,
ते ऑर्डर आहे आणि ऑर्डरमध्ये शेवट आहे.
ऑर्डर आहे. ती ऑर्डर काय सांगते की आपण प्रकल्पग्रस्त सदराखाली सादर केलेल्या पुराव्याबाबत तसेच हस्तांतरणाबाबत काही हरकती किंवा तक्रार प्राप्त झाल्यास किंवा सदरचे पुरावे खोटे असल्याचे भविष्यात निष्पन्न झाल्यास त्याबाबतची सर्व जबाबदारी भारतीय पुरावा कायदा कलम 101 व 102, भारतीय फौजदारी संहिता 1860 कलम 177, 192, 199, 200, 420, 465, 468, 471 नुसार कागदपत्रे कार्यालयात सादर करणाऱ्या व्यक्तीची राहील. म्हणजे कागदपत्रे ज्यांनी सादर केलेली आहेत त्यामध्ये जे आरोपी आहेत, दोन आरोपी यामध्ये आहेत, यांची नावं सगळ्यांना माहीत आहेत आणि त्यांनी पण 100-100 भूखंड घेतलेले आहेत प्रकल्पग्रस्तांचे. अशा प्रकारची मोठी साखळी नवी मुंबईत आहे आणि याच्यामध्ये एकूण प्लॉटची संख्या किती आहे असे फसवून झालेले?
1835 प्रकरण आहेत. आज आपण उरणवरून आलोय, तुम्ही पनवेलवर, उगाच आम्ही या गंमत जम्मत म्हणून नाही आले. MIDCला आमचं सांगणं आहे, 1835 प्रकरणं बाहेर निघणार आहेत आणि इथल्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागणार आहेत. कोणाला? आपला जो हे आहे उद्योगमंत्री, त्यांनी जे उद्योग केलेत ना त्यांच्या जात बांधवांनी, उद्योगमंत्री आता जरी आला असला सामंत तरी सगळे सामंतच आहेत त्यामध्ये, म्हणजे मराठा आणि ब्राह्मणच इथे मंत्री झालेले आहेत MIDCचे.
उद्योगमंत्री.
त्याच्यामुळे ज्यांनी कोणी हे पेपर सादर केलेत ते त्यामध्ये आरोपी आहेत. आणि म्हणून इथल्या दलालांना माझ्या शुभेच्छा आहेत की आजपासून तुमचे शेवटचे दिवस सुरू झालेले आहेत. या चौकशी सुरू, आजपासून शुभेच्छा तुम्हाला, गुलाबाची फुलं आम्ही देऊ तुम्हाला.
चौकशी होणार.
का या ज्या म्हाताऱ्या माणसं आहेत ना, 7.5 एकर जागा, 7.5 एकर जागा गेले, 1450 कोटींची जमीन आहे, त्यांना तुम्ही 1 रुपया पण दिला नाही आणि यासारखा अपमान दुसरा नाही. म्हणून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि हे सामंत यांना माझी विनंती आहे, लाडकी बहिणीची योजना आणली 1500ची, अरे 1500 कोटीची जमीन घेऊन तुम्ही 15 रुपये देत नाही, कशाला ढोंग करता लोकांसमोर? आणि म्हणून इथला आगरी कोळी हा जो शेतकरी आहे, लोकनेते दिबा पाटलांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करायला उभा आहे. आणि म्हणून इथल्या आम्ही आता तुम्ही बोलला तिथल्या अधिकाऱ्यांशी, काय नाव त्यांचं?
महेंद्र पटेल.
महेंद्र पटेल. हे पटेल कुठून आलेले आहेत, यांना त्या परवा पण मी भेटलो, त्यांना सांगितलं की आपण दिलेल्या पत्रानुसार न्याय ह्याच कार्यालयामध्ये झाला पाहिजे, तुम्ही न्यायालयात जायला आम्हाला का सांगता? कारण आज न्यायालयाच्या न्यायाचा वेग सुद्धा कमी झालेला आहे. न्याय मिळतो कोणाला मिळतो? नरेंद्र मोदींना, अमित शहाना.
लगेच सुप्रीम कोर्ट.
शिवसेना तोडली उभी, राष्ट्रवादी तोडली, तरी तो खोटा न्याय आहे तो त्यांच्या बाजूनेच लागला. त्यामुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा आम्ही मोठे नाही, आम्ही छोटे लोक आहोत, म्हणून आम्हाला न्याय रस्त्यावर पाहिजे. आणि म्हणून अत्यंत वेगवान निकाल आज न्याय म्हणजे मीडियामध्ये मिळतो. प्रभात पर्वचा आम्हाला अनुभव आहे, मीडियाचा अनुभव आहे, मीडियानुसार आम्हाला रस्त्यावरच न्याय भेटला पाहिजे. हे तत्वज्ञान दिबा पाटलांचं आहे. दिबा पाटील हे वकील होते, वकील असून ते 12.5% साठी कोर्टात नाही गेले, त्यांनी जासईला त्या रस्त्यावरची लढाई केली.
रस्त्यावरची लढाई.
कारण आम्हाला न्यायालयात सुद्धा न्याय मिळत नाही, कारण न्यायालयात आमचं कोण नातेवाईक नाही, त्याला प्रचंड पैसे लागतात.
पैसे लागतात भरपूर.
आणि आमचे शेतकरी आम्हालाच सांगतात पैसे नाही आमच्याकडे, म्हणजे आम्हाला आगरी आगऱ्यांनाच सांगतात न्यायालयाचा विषय दूर आहे. तर ही जी आमची स्थिती आहे, आमच्याकडे पैसे नाही ते वास्तव आहे, ते काही खोटं बोलत नाही. मग पैसे नसताना आम्ही न्यायालयात वकिलांना फी द्यायची कुठून? आणि म्हणून रस्त्यावरचं आंदोलन लोकनेते दिबा पाटलांचा आदर्श आहे. नवी मुंबईतल्या सगळ्या आमदार, खासदार, नगरसेवकांना माझी विनंती आहे, बाबांनो आता विधानसभा समोर आहे, मतं मागायला तुम्ही याल, ही 1500 कोटींची जमीन आहे, आम्हाला 1500 कोटींच्या पैकी 700 कोटी द्या, 100 कोटी तुम्हाला देतो. कोणाला? आमदार जे कोणी आहेत त्यांना उभं राहायला खर्चाला देऊ. द्याल ना मावशी? द्याल की नाही? देऊ की नाही? एवढी उदार ही माणसं आहेत, तुम्ही नाही देणार, पण या मावशा हुशार आहेत, द्यायला तयार आहेत. तुम्ही हा विषय घ्यावा ना, इथल्या आमदार गणेश नाईकांनी घ्यावा, मंदाताईंनी घ्यावा.
विधानसभेमध्ये.
आमचे शेतकरी तुम्हाला निवडणुकीला मदत करायला तयार आहेत, मला आमच्या रायगडच्या नेत्यांनी नाही केली कोणी, पण तुम्हाला करायला तयार आहेत. 1500 कोटींची जमीन आहे, तुम्ही 1500 किती 15,000 द्यायला लागलेत ना बहिणींना, किती पण 1500 रुपये ते 10 फॉर्म घेऊन, हा आमचा एकच फॉर्म आहे, 1500 कोटी द्या, तुम्हाला आम्ही 100-200 कोटी इलेक्शन निधी देऊ.
1500 रुपये प्रति महिना.
ही इथल्या आमच्या म्हाताऱ्या सगळ्या मावशांचं म्हणणं आहे. विनंती अशी आहे शासनाला की या म्हाताऱ्या मावशांचे बहिणींचे 1500 कोटी खायचे आणि वर फॉर्म भरायला सांगायचं बहीण माझी लाडकी, आणि त्या लाडक्या बहिणीला देणार किती? 1500 रुपये. आम्हाला काही येडे समजलेत काय? त्यामुळे नवी मुंबईकरांना हे जे आंदोलन आहे MIDCचं, हे आंदोलन यासाठी महत्त्वाचं आहे की 12.5% आंदोलन 70 साली सिडको आली ते लोकनेते दिबा पाटलांनी केलं, रायगडच्या लोकांनी केलं. मी राग यावा म्हणूनच बोलतोय नवी मुंबईकरांना, तुमचं MIDCची फसवणूक 60च्या दशकात झाली, त्याचं एकही आंदोलन उभं राहत नाही.
का नाही तुम्ही
आंदोलन केल्याशिवाय जगात काय भेटत नाही, जगात फुकटचं काय भेटत नाही. नवी मुंबईच्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे, या आंदोलकांच्या पाठीमागं उभे राहा. दिवसभर आम्ही उपोषणाला बसतोय, सगळ्यांनी या सगळ्यांचा दबाव MIDCवर आला तर निश्चितपणे न्याय इथे मिळेल. तुम्हाला सागर राजे आठवतोय की सिडकोच्या एसीचा, MDच्या एसीचा, खुर्चीचा आपण लिलाव केलेला आहे.
लिलाव केला होता?
या कार्यालयाचा लिलाव करू आपण. 1500 कोटींचे जर या मालक असतील त्या ऑफिसची किंमत किती असेल? 100-150 कोटी असेल, बरोबर ना? हे कार्यालय आपण ताब्यात घेऊ, न्याय कधी मिळेल तर ह्याला लॉक लावू आपण, या सगळ्यांना बाहेर काढू. हे जर आपण केलं तर निश्चित आपल्याला न्याय भेटेल असं मला वाटतं.
बरं, या ठिकाणी उपोषण जे करते आहेत त्यांच्या परिवारातले गुरुनाथ साष्टे जे आहेत ते अभ्यास आहेत आणि हे प्रकरण ते चांगल्या पद्धतीने हाताळतात. सगळे पुरावे त्यांनी गोळा केलेले आहेत. साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की तिथले जे अधिकारी, खरं म्हणजे महेंद्र पटेल असं त्या अधिकाऱ्यांचं नाव आहे, ते रिजनल ऑफिसर आहेत या महापे कार्यालयाचे. तर त्यांच्याशी मी फोनवर बोललो तर त्यांनी सांगितलं की ॲक्च्युली ही सगळी जी प्रक्रिया झालेली आहे म्हणजे प्लॉट वाटपची, तर ती योग्य झालेली आहे, कायद्यानुसारच झालेली आहे. मी म्हणालो की मग त्यांचे शेतकऱ्यांचे आरोप का असे आहेत की त्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहेत? त्यांचं म्हणणं आहे की जर फसवणूक झालेली असेल तर त्यासाठी एक वेगळं व्यासपीठ आहे आणि आम्हाला म्हणजे सक्षम अधिकाऱ्याकडे जे अधिकार असणार आहेत आम्हाला ते अधिकार नाही, त्यासाठी त्यांनी न्यायालयात गेलं पाहिजे, न्यायालयात दाद मागितली पाहिजे, तरच या ठिकाणी म्हणजे ते प्लॉट किंवा कॅन्सलेशन, प्लॉटचं कॅन्सल करता येईल किंवा कॅन्सलेशन ऑर्डर काढता येईल, असं त्या महेंद्र पटेल या साहेबांनी सांगितलं. मात्र या बाबतीत गुरुनाथ साष्टे यांचं वेगळं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीने न्यायालयात गेल्यावरच ते प्लॉट रद्द करता येतात अशातला भाग नाही. त्यांनी तसेही त्यांचे अधिकार वापरून केलेलं आहे. नक्की काय प्रकारे त्यांचं म्हणणं बरोबर आहे का, गुरुनाथ साष्टेंचं म्हणणं काय का बरोबर आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बरं, आपली पुन्हा एकदा सगळ्यांची ओळख द्या आणि आपण इथे उपोषणाला कोण कोण बसले त्यांची नावं सांगा. काय बोला, नाही, नावं घ्या ना, आपलं नाव सांगा तुमचं अगोदर.
मामा हरिश्चंद्र. माझं नाव गुरुनाथ धनाजी साष्टे.
उपोषणाला कोण कोण बसले?
माझी आई बसे सावित्राबाई धनाजी साष्टे.
हां
माझे मामा द्वारकानाथ रामचंद्र पाटील, मावशी इंदुमती केशव पाटील, मावशी विठाबाई बालकृष्ण म्हात्रे आणि मामा हरचंद्र रामचंद्र पाटील.
हां ओके ओके.
हां, आणि आमची मावशीचे म्हणजे मुलगा विकास बाळू पोंडेकर.
ओके, आणि राजाराम पाटील साहेब.
हां हां आणि हां, प्रमुख नेतृत्वाखाली म्हणजे राजाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली उपोषण चालू आहे एक दिवसाचं.
पाटील साहेब. ओके, बरं आता आपण स्वतः ते कॉलवर जेव्हा साहेब बोलत होते तेव्हा कॉल ऐकलेले, त्यांनी सांगितलं की बाबा सर्व प्रक्रिया अगदी फॉलो करूनच आम्ही हे वाटप केलेलं आहे. त्यांचं जर म्हणणं असेल की वारस जे आहे प्रमाणपत्र देत असताना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे किंवा त्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे, तर त्याच्यासाठी एक वेगळं वेगळं व्यासपीठ आहे, न्यायालयात जायला पाहिजे असं त्यांनी बोललेलं आहे.
साहेब नाही, MIDCला अधिकारच आहेत. सेम अशाच प्रकारचे अपुरे कागदपत्र असेल फाईलला <clears throat> किंवा वारस दाखला पण नाही, वारसांचे ना हरकत, आम्ही साहेब जिवंत आहोत ना, ना हरकत इथे बनलंच नाही ना.
ओके,
आम्ही सांगतोय ना हरकत बनले खोटं आहे. जर आम्हीच सांगतोय की ना हरकत पत्र खोटं आहे, मग अपुरे कागदपत्रानुसार त्यांना अधिकार आहेत कॅन्सल करायचे. आणि 2019ला अशीच फाईल त्यांनी रद्द केलेली आहे या अगोदरी.
कोणाची होती ती?
किसन गणपत भोईर.
ओके
हां, ही जी फाईल आहे त्यांनी अपुरे कागदपत्र म्हणून रद्द केलेली आहे.
ओके,
तो विषय मी त्यांच्यासमोर मांडला होता.
मग
मग मला बोलले की ते आपण आम्ही जरा फाईल बघतो, कारण नव्याने आलेले आहेत साहेब. परंतु आता त्यांनी लेखी पत्र पाठवलं की कुलमुखत्यार पत्राचा ते उल्लेख करू शकतात. पण आम्ही साहेब कुलमुखत्यार पत्रावर भांडतच नाही, आम्ही वारस आहोत. आणि वारसांनी जर भविष्यात हरकत घातली असं त्यांनी लेखी लिहिलेलं आहे ट्रान्सफर ऑर्डरमध्ये, मग ती ट्रान्सफर ऑर्डर खोटे आहे का? MIDC सांगावं की हे ट्रान्सफर ऑर्डर खोटे आहे, याच्यामध्ये जे लिहिलं आहे ते संपूर्ण खोटं आहे.
बरं दाखवता का जरा ट्रान्सफर ऑर्डर?
मग
एक मिनिट. ही अशी ट्रान्सफर ऑर्डर आहे, जरा हातात घेऊन व्यवस्थित दाखवा कॅमेरावर.
हां हां हां
आणि त्यांचं ते खाली जे लिहिले आहेत ना बघा, अगोदर हे दाखवा ना ट्रान्सफर ऑर्डर बघा.
हां 2021ची ट्रान्सफर ऑर्डर आहे.
ओके, वरती घ्या ना लवकर.
हां
ओके, हां, आणि ते खाली जे वाचून दाखवलं ना ते कुठे आहे ते 2 मिनिटं फक्त दाखवा जस्ट. हे मराठीमध्ये अगदी लिहिले, म्हणजे मराठीमध्ये वाचले ना, आत्माराम पाटील म्हणून आहेत जे एरिया मॅनेजर, त्यांच्या सहीने ही ऑर्डर झालेली आहे 2021ची, बरोबर ना?
हां, मराठीमध्ये लिहिले आहे. हां,
ओके.
मग साहेब मला म्हणायचं की ही ऑर्डर खोटे आहे का?
हां,
हे MIDCने एकदा सांगावं, कारण त्यानेच लिहून ठेवलेलं आहे ना, जर भविष्यामध्ये वारसाने हरकत घातली तर वाटपत्र रद्द करायचे अधिकार दे MIDCला. मग आज ते का करत नाहीत? आम्हाला का नाही तर रस्ता दाखवतात?
मग इथे अजून देखील ही सगळी मंडळी आहे शेतकरी कुटुंबातले. तुमचं नाव काय?
प्रेरणा पाटील.
बरं, तुम्ही काय करता सध्या?
मी आता लॉ करते.
अरे लॉ करता म्हणजे घरात सगळी मंडळी ही सुशिक्षित आहेत. जरी तुमचं कंप्लीट झालं नसेल तरी देखील जे बेसिक तुम्ही माहिती घेतली त्यानुसार हे प्रकरण तुम्हाला कसं काय वाटतं?
हे प्रकरण म्हणजे आता आपला देश म्हणजे लोकशाही देश आहे, त्यामध्ये आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आपल्याला रस्त्यावर उभे राहून आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पण त्यांना पण असं वाटले पाहिजे ना का न्याय हा मिळालाच पाहिजे, कारण की ही जमीन ही भूमिपुत्रांची आहे आणि त्यांच्या हक्कासाठीच ते रोडवर इथे उभे राहिलेले आहेत. तर त्यांना न्याय मिळाला हे त्यांचं कर्तव्यच आहे त्यांना न्याय देण्याचं.
बरं, इथे रामचंद्र म्हात्रे नाव ना त्यांचं? हा, सॉरी, हरिश्चंद्र रामचंद्र पाटील.
हरिश्चंद्र रामचंद्र पाटील.
बरं, हे सगळं प्रकरण आहे तुमच्यामुळे झालेलं आहे. या इथे 2 मिनिटं या.
हे बघा, यांच्या नावानं हा सगळा झालेला आहे आणि त्यांचं म्हणणं त्यांना माहीतच नाही.
नाही.
हा, मला काय ह्या गोष्टीची कल्पना नाही. माझं शिक्षण नसल्यामुळं मला त्या लोकांनी ऑफिसमध्ये नेलं आणि मला बोलले, इथं सह्या कर. मी बोललो त्यांना, बोललो, एवढ्या दादा कशाला सह्या घेतो? माझे घर तर नाही ना घेत बाबा, मी एक तर गरीब माणूस आहे. नाही नाही, तो तुझं घर कशाला घेणार रे, माझ्यावर विश्वास नाही का? या हिशोबानं माझ्या त्यांनी सह्या घेतल्या आणि त्यांनी कधी तिकडं हे रजिस्ट्रेशन करून टाकलं, मला कल्पना पण या गोष्टी आणि प्लॉट कधी निघाल ही मला कल्पना आहे.
आणि पैसे किती भेटले तुम्हाला?
मला काहीच दिलेलं नाही.
फुकटात अशा पद्धतीनं फसवणूक झालेली असा त्यांचा आरोप आहे. पाटील साहेब, हा प्रकार तर म्हणजे पूर्वी पण आपण दाखवलेला आहे. आता देखील उपोषणाला त्यांच्या पाठिंबा दर्शवण्यासाठी ही सगळी मंडळी उपस्थित आहेत. इथे कुठलं तरी एक मुस्लिम कुटुंब आलेलं आहे, त्यांची देखील फसवणूक झाली असं त्यांचं म्हणणं आहे. काय झालेलं प्रकार?
ह्यांची जशी 7.5 एकर जागा गेले तशी त्यांची 35 एकर गेले, त्यांना पण फसवलेलं आहे. खरं म्हणजे नाही, नाही, ऐका ना, नाही, त्यांच्याकडे जा तुम्ही.
2 मिनिटं जाऊ का त्यांच्याकडे?
याच्यामध्ये ह्या MIDC कार्यालयामध्ये मला हे सांगायचं आहे, इथे दलालांचा भरणा खूप मोठा आहे. आता ते मुस्लिम आहेत, त्यांना फसवणारा पण मुस्लिम आहे. हे आगरी आहेत, त्यांना फसवणारा आगरी आहे. म्हणजे ही जी दलाली आहे, ही दलालीने आमचा बळी घेतलेला आहे. रायगड जिल्ह्यात आगऱ्यांना न्याय देणारा एक आगरी नेता आहे दिबा पाटील, इथे आगऱ्यांना फसवणारा आगरी आहे. आणि म्हणून ठाणे जिल्ह्यात मी बघतोय की लोढा एवढ्या मोठ्या जमिनी घेतोय, तर त्या गावातले सगळे प्रमुख नेते आहेत ते लोढाला मदत करतात. म्हणजे दलाली कोण करते?
तेच सोबत असतं
आपलीच जात करते. ते एक रामायणामध्ये तुळशीदासांच्या एक वचन आहे, काय तो घर का भेदी लंका
नाही असं काय
काय आहे ना, घर का भेदी लंका ढाय. तशी ह्यांची लंका म्हणजे मुसलमानांची लंका सुद्धा मुसलमानांनीच पेटवलेली आहे किंवा फोडलेली आहे आणि आग्र्यांची लंका आग्र्यांनीच केली आहे.
आणि
हा जो प्रहार आहे हा फक्त MIDC वर नाही, तर लोकांना न्याय देण्यासाठी समाजातल्या लोकांनी काम करायचं असतं. समाज के साथ ईमानदारी रखने का जो आदर्श है लोकनेते दिबा पाटिल ने दिया है. हम यहाँ आए हैं वो लोगों को न्याय देने के लिए. इसके लिए उनका जो प्रकरण है उनको भी बोला, आप पुलिस स्टेशन में गुना नोंद करो जिन्होंने फंसाया गया है. ये तो आरोपी है. ये जो अधिकारी आता अभी बोल रहे हैं ना न्यायालय में जाओ, यांना माहित आहे न्यायालय आज मॅनेज होतात. उद्धव ठाकरे आपल्या पक्षाला वाचवू शकत नाहीत, शरद पवार आपल्या पक्षाला वाचवू शकत नाहीत, तर आमची काय स्थिती आहे? म्हणून आम्ही न्यायालय, आम्ही गरीब लोक आहोत, आम्ही दिबा पाटलांचे लोक आहोत, इथे आंदोलन करत आहोत. मला हे सांगायचं आहे की यांनी जे सांगितलं कुल मुखत्यारपत्र आमचा लढण्याचा विषय नाही, यांना माहीतच नाही कुल मुखत्यारपत्र काय, ज्यांच्याकडून घेतले ते. प्लस हे बघा, कुल मुखत्यारपत्र सुद्धा सगळे ऐका, सगळ्यांच्या संमतीने घ्यायचं असतं, एकट्याला द्यायचा अधिकार नाही.
त्यांना संमती पाहिजे होती ना सगळ्यांची, सगळ्या महत्वाची.
त्याच्यामुळे ज्या एजंटनी हे कुलमुखत्यार बनवलंय तो सुद्धा आरोपी आहे, त्याला सुद्धा सरकारने 7 दिवसात आतमध्ये टाकलं पाहिजे, हे आपलं म्हणणं आहे.
तो पण अडपण आहे,
आणि हे सगळे आजी माजी अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा आतमध्ये टाकलं पाहिजे जे शेतकऱ्याला सांगतात.
त्यांची चौकशी लागली पाहिजे.
राहिला मुद्दा मी ते आल्यानंतर असं ऐकलं पोलिसांचं म्हणणं की तुम्ही जोरात आवाज करू नका, तुम्ही स्पीकर लावू नका. आमचं म्हणणं आहे की संविधानामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आम्हाला बोलण्याचा अधिकार दिला आहे, संविधानाने दिला आहे. संविधानाने दिलेला अधिकार कोणी कमी करू शकत नाही, त्यामुळे कोणी घाबरायचं नाही. ही बातमी झाल्यानंतर दिबा पाटलांचा जय जयकार आम्ही करणार आहोत. तो आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, आम्ही त्यांच्या विरोधात बोलत नाही. आमच्या अस्तित्व, आमची अभिव्यक्ती आम्ही व्यक्त करणार आहोत. जर गुन्हे नोंद होत असतील, सगळ्यांना आज आतमध्ये टाकत असतील, टाका आम्हाला, आम्ही जायला तयार आहोत. बोला ताई.
बरं बरं, या ठिकाणी अजून काही शेतकरी आहेत, त्यांचाही असाच प्रकार आहे. बरं, काय नाव तुमचं? एक मिनिट, कोण बोलतंय आपल्यापैकी?
बोला बोल.
तू बोल. काय नाव काय तुमचं? बोला बोला.
हे माझे वडील आहेत बशीर इस्माईल पटेल, यांची 32 एकर जमीन MIDCने घेतले.
आणि तुम्हाला असेच तुम्हाला प्लॉट किती मिळाले?
आम्हाला प्लॉट काहीच नाही भेटले. जेव्हा माझ्या भावाला विष टाकून मारला ते 2021 मध्ये, तेव्हापासून मी हे पोलीस आयुक्तांना सगळे पोलीस स्टेशनमध्ये मी अर्ज दिलेला आहे हे, पण त्याच्यावरती काही कारवाई केलेली नाही. आज चौथा वर्ष चालू, मी तर साहेबांना पण भेटलो, पण आमचा ते काय म्हणतात तुम्हाला ते प्लॉट कॅन्सल केलं, कॅन्सल असेल तर पेपर देत नाही, तुम्हाला प्लॉट अलॉटमेंट झाले. यांना कसं बोलून घेऊन गेले, यांचे सह्या, त्यांचे तरी सह्या झाल्यात, यांचे सह्या नाही झाल्यात. यांना फक्त असं बोलले तुमचा प्लॉट निघालेला आहे, फक्त आधार कार्ड द्या, पॅन कार्ड द्या, पासपोर्ट झेरॉक्स द्या, असं करून तिथे लावले आणि हक्क स्वरूप पत्र पण सुद्धा लावले तिथे.
बरं, तुम्ही कुठले आहेत म्हणजे?
खेळण्याचे.
खेरण्याचेच का?
हा.
बरं, असे असे अनेक लोक आहेत त्यांची अशी फसवणूक झाली.
मी जेव्हा येते ना माझ्यासोबत अजून काही मी बरेच लोकांना फोन केले, ते कुठे कुठे कामात फसलेले आहेत. अनेक लोकांचे प्लॉट असंच केलेले आहेत.
बरं, मला म्हणजे या ठिकाणची म्हणजे मुद्दामच आवाहन करायचं की अशा लोकांनी ज्यांनी ज्यांची ज्यांची फसवणूक झालेली आहे ना, तर त्यांनी सगळ्यांनी एकत्ररित्या यावं, एक संघटित व्हावं, एक म्हणजे या सगळ्या विरोधात एक संघटना खोलावी.
नाही नाही,
आणि त्याच्यानुसार मी म्हणतो की बाबा पूर्ण असते त्यांना याचा खूप अभ्यास झालेला आहे.
आम्ही यांना नेतृत्व दिलं, यांना नेता केलेला आहे गुरुनाथ साष्टेंना.
या सगळ्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली एक लढा द्यावा, कारण न्यायालयात जायचं म्हटलं किंवा लढाई जायचं एकट्यानं ती कठीण जाते आणि ते जर संघटित असते तर निश्चितच त्याचा एक दबाव तयार होईल.
हो,
साहेब बोला साहेब, काय म्हणताल?
येस येस. आणि म्हणूनच आम्ही त्यांना पहिल्या दिवशी सांगितलं ह्याचं हे करायचं आहे. त्यांनी जे किती फाईल बोललात तुम्ही, 1835 जे फाईल आहे, त्या सगळ्या फाईलच्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की गुरुनाथ साष्टेंना संपर्क करा, सागर राजेंना करा.
1835. गुरुनाथ साष्टेंचा नंबर द्या त्यांना
आणि हा संपर्क झाला तर 8 दिवसानंतर पुन्हा एकदा आपण आमरण उपोषणाला बसू, कारण ते जरांगे पाटलाला आमरण उपोषणाला लगेच नसलेलं आरक्षण देऊ शकतात.
सगळ्यांनी मिळून.
तर आमचे 1400-1500 कोटीची प्रॉपर्टी आहे, आम्ही काय सरकारकडे भीक नाही मागत, आमचा अधिकार मागतोय. तर ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे आणि त्यासाठी आमरण उपोषण करायला तयार आहोत. मला पण पूर्वी वाटायचं रोज मी 3 टाइम जेवायचो, पण आता 50 उलटले, आता मी पण मरायला तयार आहे. कारण उपोषण करून जर न्याय मिळत असेल तर मग न्यायालयाचा खर्च वाचत असेल, एखाद्याचा जीव गेला तर जाऊ दे, तुम्हाला तरी न्याय भेटेल, तुम्ही तरी सुखाने राहाल. असं पण नवी मुंबईत 1990 ते 2005 मी शिक्षकाची सेवा केली, काय दिलं नवी मुंबईने आम्हाला? गणेश नायकांकडे मी काम केलं, विचारा त्यांना काय दिलं राजाराम पाटलाला. त्यामुळे मी आता नवी मुंबईसाठी मरायला पण तयार आहे, पण हा न्याय आम्ही मिळवून राहू.
अजून कोणाला बोलायचं आहे का? बोलायचं आहे का? या या, काय नाव तुमचं? या
माझं नाव विकास.
या इकडे, कॅमेरा इकडे समोर या ना प्लीज.
हो, माझं नाव विकास आहे. ॲक्च्युली मला
ओके सर, या थोडं प्लीज.
एवढंच म्हणायचं आहे की जो कायदा MIDCने सांगितला होता, म्हणजे मी बघितलं 24/5/2021ला जो त्यांचा GR आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे पूर्णपणे लिहिलं आहे. हा चला ही गोष्ट वेगळी आहे की हा आम्ही वैयक्तिक टाईप केलेला भाग आहे, तर याच्यात असं लिहिलेलं आहे की जो कलम आहे, कलम क्रमांक 101 102 भारतीय फौजदार संहितामध्ये 1860मध्ये असं सांगितलं आहे, 77, 192, 199, 200, 420, 465 आणि 468, 471नुसार सर्व जर कागदपत्र जर चुकीची असतील किंवा जर तक्रारी जाणवल्या प्रकल्पग्रस्तांच्या जे जागा मालक आहेत मूळ त्यांच्या बाबतीत, तर त्यावेळेला तो प्लॉट रद्द करणार हा अधिकार तुम्हीच काढलाय.
बरोबर.
मग माझं एवढंच म्हणणं की या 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 नियमानुसारच चाला.
पण त्याच्यामध्ये त्यांनी कुठंच लिहिलं नाही की हे त्या संदर्भात सक्षम अधिकाऱ्याकडे तक्रार करा, तिथे नंतर सिद्ध करा.
आम्ही नियम नाही नाही सर, कसं झालं, गेल्या 4 वर्षापासून दादांच्या सोबत मी जातो आधीमध्ये, त्यावेळेला मी MIDCच्या साहेबांना अंधेरीलाही जाऊन भेटलेलो, त्यावेळेला पण हा कागद दाखवलेला, तर त्यांनी फक्त वाचला आणि जस्ट फॉन फोल्ड केला, त्यांची प्रोसेस त्यांनी फक्त वाचून घेतली, ठेवलं.
नाही का?
पण ही गोष्ट ते विचारत का नाही करत की हा तर तुमचाच अधिकार आहे, हा तुम्हीच टाईप करून लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे आणि तुमच्या GRवर अजूनपर्यंत तो लोड आहे, अजूनपर्यंत तो तुमच्या वेबसाईटवर अपलोड आहे. असं नाही की तो आम्ही आता काढला आहे आणि नाही, हा एक 2021ला काढलेला आहे. मग या सगळ्या नियमानुसारच आम्ही फॉलो करतो ना. आम्ही कुठे म्हणतो की आम्ही चोरीचं मागतो किंवा चुकीचं मागतो, आमचे जे हक्काचं आहे तेच मागतो, त्याच्या पलीकडे आम्ही कुठे जात नाही आहे.
चुकीचं करतोय मग.
आणि त्याच्या पलीकडे जात असेल तर आम्ही शिक्षेस पात्र आहोत, तर आम्हाला शिक्षा द्यावी. या बाकीच्या ज्या मावशी आहेत माझ्या, त्यांचा जर दोष असेल तर नक्की त्या शिक्षेस पात्र आहेत, पण आम्ही तसं चूक केलीच नाही किंवा कुठे दोष आम्ही आढळतच नाही. कारण की हा जो माणूस आहे गुरुनाथ साष्टे, हा गेले अनेक वर्षापासून ह्याचा फॉलोअप घेतोय.
हो
मला असं वाटतं की 2008 पासून दादा या गोष्टीच्या प्रोसेसमध्ये आहेत.
हो,
मग ही गोष्ट आम्हाला 2011च्या नंतर 19 नंतर कळायला लागली. नाही सगळ्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत याच्यामध्ये थोड्याशा गोष्टी. आणि माझी आई अशिक्षित होती हे मलाही माहिती आहे. माझ्या आईला जेव्हा बँकेत अकाउंट उघडायला गेलो तेव्हा मला आईला सांगितलं की आई तुझं नाव आशा असं लिही. मग त्यावेळेला मग आईची साईन किंवा इतर ज्या काही प्रोसेस आहेत त्यावेळेला मग त्यासाठी आम्ही बांधतोय.
काय झालंच नाही.
मग आणि यांचे जर साईन बिन आहेत तर या कोणाचे आहेत हे तर हा माणूस बोलतोय की मी केल्यात, पण ह्या बाकीच्या इतर व्यक्ती हां नाही, पण हे बाकीच्या व्यक्तींचं काय?
त्यांची साईनच नाही ना त्याची.
मग ह्या जर यांनी दिलं असेल तर यांची चौकशी करा, यांची साईनची, यांच्या अंगठ्यांची.
खरं म्हणजे संपूर्ण प्रकरण आपल्याला साहेब लक्षात आलेलं असेल की एक
नाही सागरजी, खोट्या सह्या करणं म्हणजे एजंटांनी केला ते गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हा जो माणूस आहे हा प्रकल्पग्रस्तांचा तिसऱ्या पिढीतला माणूस आहे, हा शाळा चालवतो 8-10 गुंठ्यात. मी तर यांना सांगतो, MIDCचा जो प्लॉट रिकामा असेल ना 7 एकरचा, त्यावर कब्जा करा. भीक मागून कोणी न्याय देत नसतं, संघर्षाशिवाय काय भेटत नाही, त्यावर कब्जा करा. तरुण आहात तुम्ही. मी या निमित्ताने अनेक नेत्यांवर प्रहार करत असतो, मी बोलतो सगळ्यांना, पण ते प्रेमापोटी बोलतो. माझी पुन्हा एकदा हात जोडून नम्र विनंती आहे इथल्या नेत्यांना, नगरसेवकांना, आमदारांना, खासदारांना की आपल्या लोकांनी सिडको विरुद्ध आंदोलन केलं तसं MIDC विरुद्ध आतापर्यंत केलेलं नाही.
यांची जमीन साधारण 14,000 कोटींची आहे, त्यांची जमीन किती हजार कोटींची असेल मुस्लिम बाबांची, तर एवढे हजार कोटी आपले येणं आहे, तर हे आंदोलन आपण करूया. त्यात 1 रुपयातले 10 पैसे देतील तुम्हाला, ते 20 पैसे देतील, 25 पैसे देतील, पण इथे लोक दिसली पाहिजे. आणि म्हणून लोकांनी दिसावं म्हणून आपण आता आपल्या नेत्याचा जय जयकार करतो. हा कोणाच्या विरोधात नाही. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, संविधानाने, बाबासाहेबांच्या संविधानाने आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले. आमचा आवाज आहे तो संपलेला नाही. जोपर्यंत जिवंत असू, संविधान आहे तोपर्यंत रस्त्यावर आम्ही बोलत राहणार. हा आवाज दिल्लीला गेला पाहिजे. आणि म्हणून नीट जोरात बोलायचं, जरी उपोषणाला बसलो असलो तरी जीव असेपर्यंत बेंबीच्या देठापासून बोलायचं. बोला, लोकनेते दिबा पाटलांचा, लोकनेते दिबा पाटलांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नारायण नागू पाटलांचा, आगरी समाजाचा, आगरी महिलांचा, मुस्लिम बांधवांचा, मुस्लिम महिलांचा, भारतीय संविधानाचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
तर नवी मुंबईमध्ये देखील आता दिबा पाटलांच्या नावाची ऊर्जा या ठिकाणी सगळ्यांना मिळालेली आहे. साहेब जसं म्हणत होते की बाबा रायगडवासियांनी आंदोलन केलेलं आहे, परंतु नवी मुंबई ठाणा जिल्ह्यात मात्र आंदोलन होत नाही. परंतु दिबा पाटलांचं जे नामांतराचं आंदोलन झालेलं आहे त्याच्यानंतर मात्र लोकांमध्ये आता ती एक ऊर्जा मिळालेली आहे आणि त्याचं स्वरूप हळूहळू निश्चितच मोठं होत जाणार आहे. इथे देखील अशाच पद्धतीनं आंदोलन करून लोक न्याय मिळवतील आणि तो न्याय मिळेल त्यांना, अशी आपण अपेक्षा करूया. तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय कांबळेसह सागर राजे, Prabhat Parv News करता, नवी मुंबई. धन्यवाद.